लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शनिवारी 8 मार्च रोजी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा येथील घटनेने वेगळे वळण घेतले आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे याने महादेवाच्या पिंडीची विटंबना केली. नको त्या अवस्थेत महादेवाच्या पिंडीवर बसून त्याने अश्लील कृत्य केले आहे, असा आरोप करत कैलास बोराडे याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी महिलांनी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने यांना केली आहे.
माझं नाव आहे. अनवा येथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या होत्या. तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत नंग अवस्थेत आला व महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अस्वेल चाळे करू लागला व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केलं जातं. याच्याबद्दल मला प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
माझं नाव रामभाऊ शिरसाट. खरोखर या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, रक्षण केलं, बाजीप्रभूसारखे खिंड दाबणारी माणसं त्या ठिकाणी संरक्षणासाठी होती आणि आपले जर माणसं अशी महादेवाची विटंबना करत असेल तर हे चुकीचं आहे.
आई, काय सांगाल? पारध पोलीस स्टेशनला आला तुम्ही, काय मागणी आहे तुमची, काय सांगाल, काय नाव?
आम्ही मोना संगीता विरंगनाथ जोड.
काय प्रकरण आहे?
आम्ही ना शिवरात्रीच्या रोजी भजनाला गेलतो महादेवाच्या मंदिरात.
हं.
आम्ही तिथे भजन म्हणत होतो.
हं, हं.
तिथे तो कैलास आला, दारू पिऊन आला का कसा त्याचा ठाव, पण भोंगळा होता, नंगा होता. त्यांना त्या नवनाथ घरी नव्हता. नवनाथ दोडावर त्यांना कारण आरोप केला, तिथे नवनाथ नव्हताच.
भजन म्हणण्याकरता गेलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी यो कैलास गोविंदा बोराडे यो येऊन किती पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये बसत होता. आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंग्या अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला. महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलेला यो तुम्हाला सहीन होतो का? आम्हाला यो सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही. याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी यो ऐकत नव्हता.
यावेळी भोकरदन तालुक्यातील आणि अनवा परिसरातील अनेक महिला, ग्रामस्थ पारध पोलीस ठाणे येथे उपस्थित झाले होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी भोकरदन तालुका प्रतिनिधी शेख नासेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.